Bhima Kitchen'sमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी वाटाणा टाकून बनवणार आहोत. मी शेपू कापून आणि धुवून घेतलेली आहे. मी वाटाणाच्या शेंगा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आता. हिरव्या मिरच्या, आता लसूण घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि जिरे घेतलेले आहेत. आपण कढईमध्ये ते टाकून घेऊया. तर जिरे टाकायचे. हिरवी मिरची ना मी जाडसरच केलेली आहे. हिरवी मिरची लसूण जाडसर करून घेतलेला आहे मी. ते छान असं हलवत राहायचं. त्यात शेपूची भाजी धुवून घेतलेली आपण ती टाकून घेऊया त्याच्यात. त्यात वाटाणा पण टाकून घ्यायचा. मिरची आणि ते एकत्र करून घ्यायचं आपण. अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊया. जास्त टाकायचं नाही, कारण शेपूची भाजी शिजून आहे ना कमी होती, त्याच्यामुळं मीठ प्रमाणातच टाकायचं. आपण याच्यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. कधी मध्ये आपण हलवत राहायची भाजी. परत दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. भाजी आपण शिजली की नाही पाहूया. भाजी आपली तयार आहे, शेपूची भाजी. आपली भाजी तयार आहे. मी याच्यात याच्यामध्ये एकही शेंगादाणा नाही घातलेला, त्याच्यात वाटाणा घातलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही करून पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.